असं ह्या कथेतून बरं का सांगणारा बरं का असा ह्यो राजा पल्लव पांचाळपूर नगरीला तामिळनाडू शहराला फार पूर्वी काळाला बरं का राजा पल्लव नावाचा लागला होता राज्य करायला.
देवा, आता पात्र प्रत्येकाने घर बांधली, वास्तुक घातलं देवा त्या त्रि जाग्याला. परंतु वास्तुक घालायचं कवापासून आणि कुणी पहिल्यांदा घराचं वास्तू घातलं, ह्या कथेतून आपणाला गाऊन दावायचं आहे देवा या त्रिवेळीला.
देवाच्या राजामध्ये राजा पल्लव राजा होता राज्य करायला.
हो.
त्या पांचाळपूर नगरीला, तामिळनाडू शहराला मामा जसं राजा राज करत होता, 2-12 वर्ष झाली त्या राजाच्या राजनगरीमध्ये.
आणि जसे देवा त्या त्रि जागेला 2-12 वर्ष राजा लागला होता राज्य करायला शाहीर त्या जाग्याला धनद्रव्याकडे काही कमी नव्हतं, मात्र या त्रि पल्लव राजाला काय करायचं अजून देवा त्या धनद्रव्याला लागला होता राजा मनामध्ये विचार करायला.
राजा पल्लवाला पैशाची कमी नव्हती, धन दौलताची कमी नव्हती, सोन्या नाण्याची कमी नव्हती. परंतु राजा पल्लवाच्या पोटाला बाळ नाही बरं का देवा. हा म्हणला, माझ्या गादीला वसा कसा चालणार, माझ्या पाठीमाग माझी राजगादी कोण चालवणार? राजा पल्लवानं नाना तरी प्रकार केला, परंतु राजाच्या नशिबात तो बाळ नव्हता.
आणि देवा त्या त्रि जागेला आपल्या राजगादीला मात्र कोणतरी धनी पाहिजेलाय देवा मात्र या जागेला, म्हणून राजा चिंतातूर झाला त्या त्रिवेळेला. काय करावं कळना झालं होतं माझ्या पल्लव राजाला. त्याच जागेला पल्लव राजाने शाहीर काय केले त्या मोरल्या बाजूला.
देवा, नाना तरी देवधर्म केलं करतो राजा पल्लवाला बाळ होईना पोटाला.
हा.
हा बरं का 2-12 वर्षे निघून गेली राजाच्या गादीला. विचार पडला राजा पल्लवाला, निम्म आयुष्य आपलं निघून चाललं. जर का माझ्या राजाच्या राजनगरीचं, माझ्या पांचाळ पुरुषे राज नाव जर जगात गाजायचं असेल तर म्हणलं आपल्याला काहीतरी किरत केली पाहिजे.
अरे देवा, त्या त्रि जागेला आपल्या वंशाला दिवा पाहिजे, आपले किरत आपले नाव मात्र कायमस्वरूपी जगामध्ये राहिलं पाहिजे. त्या जाग्याला धन द्रव्य त्या मनुष्याला कोण विचारत नाही. वंशाला दिवा जर नसेल तर त्याचं नाव मोरशाहीर बुडत जाते या वेळेला.
म्हणजे आतापर्यंत देवाधिकापासून या धन दौलताला कोणी विचारलं नाही.
विचारलं नाही बाबा, बरोबर आहे.
आणि तिच्याशिवाय चालत पण नाही.
हा, आणि काय चालत पण नाही.
म्हणजे ही जी एवढी किंमत त्या धन दौलताला देवाधिकानी सुद्धा विचार नाही.
हा, लय
म्हणून मामा काय म्हणले?
काय म्हणले?
तुझा गाडी बंगला सोने, सांग विचारतय का कोण? तुझा गाडी बंगला सोने, सांग विचारतय का कोण? नाही रे याची किंमत देवाचरणी गेल्यावर. अरे माती मोल करेल देव मनात आल्यावर. माती मोल करेल देव मनात आल्यावर.
हे माती मोल करल देव मनात आल्यावर, माती मोल करल देव मनात आल्यावर. तुझा गाडी बंगला सोने, सांग विचारतय का कोण?
बोल बोल.
तुझा गाडी बंगला सोने, सांग विचारतय का कोण? नाही रे याची किंमत देवाचरणी गेल्यावर. अरे माती मोल करल देव मनात आल्यावर, माती मोल करल देव मनात आल्यावर. हे माती मोल करल देव मनात आल्यावर, माती मोल करल देव मनात आल्यावर. आणि माझ्या या बघा.